खोक्यात खोका खोक्यात कपबशी, अमोलरावांचे नाव घेते. आज आहे एकादशी. नमस्कार मंडळी, मी शुभांगी. आज ना एकादशी असल्यामुळे ना मी इकडे बनवते किचडी, साबुदाण्याची किचडी. तिकडे कढईमध्ये तेल घालून घेतलं, थोडंसं जिरं घातलं आणि 2 बारीक चिरलेल्या मिरच्या. खिचडीला असं जास्त काही घालायची आवश्यकता नसते, सिम्पल असतं. उपवास असतो त्याच्यामुळे बऱ्याच जणांना जे मी आता जिरं घातलं ते चालत नाही म्हणतात, घालत नाहीत. तर जे घालत नाही त्यांनी स्किप केला तरी चालेल. मी ना खिचडीला, एकादशीच्या खिचडीला असू दे किंवा एरवी कोणत्या पण खिचडीला असू दे, जिरं घालते. तर अशा पद्धतीने हे घालून घेतलं. आज ना खूप सारे गोंधळ गोंधळ झाला होता माझा, कारण की खूप मी आळशीपणा केला होता आज सकाळपासून आवरायला आणि आत्ता ना मला खूप उशीर झाला आहे म्हणून घाई होते. तर इकडे ना मी शेंगदाणे खूप सारे भाजून घेतलेत ह्याच्यासाठी की शेंगदाण्याचा कूट ना माझा पूर्ण डब्बा संपला होता, जरा देखील नव्हता. म्हणून ना मी शेंगदाणे एकदमच, शेंगदाण्याचा 2 किलोचा डब्बा आहे ना तो एकदम भरून ठेवते. म्हणजे कसं होतं, सगळ्यांचे डब्बे असतात ना, तर त्याच्यामुळे काही नाही काहीतरी भाजीत घालायला ना सारखं सारखं लागतं आणि माझ्याकडे पालेभाजी सारखं असते, तर त्याच्यामुळे ना मेथीची भाजी खास करून म्हटलात तरी चालेल, कारण मला खूप आवडते. तर हे अशा पद्धतीने मी एक 2 किलो होईल एवढे शेंगदाणे घेतलेत भाजून. शेंगदाणे बारीक करेपर्यंत ना खिचडी पण आपली शिजून जाईल. तसा वेळ आता दुपारचे 2-2:30 वाजायला आलेले आहेत. मग म्हटलं दोन्ही कामं एका वेळेला होतील. माझ्या एका हातामध्ये फोन असल्यामुळे ना हा सगळा गोंधळ चाललेला आहे, कारण की माझ्याकडे आज कॅमेरामॅन कोणच नाही आहे, मी एकटीच आहे घरी. त्याच्यामुळे म्हटलं जसा होईल तसा आपण आजचा व्हिडिओ बनवूया. तर इकडे ना बारीक मोठे बारीक मोठे असे ना एक म्हणजे 4 भांडी मी एकूण मिक्सरची लावली होती ना, तर 2 भांडी एकदम बारीक कूट केला, 2 भांडी एकदम जाड कूट केला. असं म्हणजे डब्बा हलवल्यानंतर मिक्स होऊन जाईल ह्याच्यामुळे. तर हा 2 किलोचा डब्बा आहे आणि मला हा एक महिनाभर तरी शेंगदाणे 2 किलो लागतातच लागतात. हा मी एक वेळ भरून ठेवला की नाही माझं एक महिनाभर तरी टेन्शन जातं पालेभाजी करायचं किंवा एरवी कुठलीही वांग्याची भाजी असू दे, कुठल्याही पण भाजीला ना घालायला बरं पडतं, म्हणून मी असं करून ठेवते. तर आज आमच्याकडे एकादशी स्पेशल आहे साबुदाण्याची खिचडी, आणि तुमच्याकडे काय आहे कमेंट करून सांगा. आणि उपवास पकडताय ना तर एकादशी आमची सगळ्यांची असते. खरंच पुन्हा एकदा एकादशी.